आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील व्याघ्र संवर्धनासाठी एक ऐतिहासिक क्षण, ऑपरेशन तारा. ताडोबा व्याघ्र प्रकल्पातून सह्याद्रीत आणण्यात आलेली वाघीण चंदा, जिने सह्याद्रीत प्रवेश करताच नवीन नाव मिळवले, तारा STR T04. पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाने ताडोबा आणि पेंच येथील 8 वाघांचे सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाकडे स्थानांतरण करण्यास मंजुरी दिली आहे. याच मोहिमेतील पहिली मोठी पायरी म्हणजे तरुण 3 वर्षाची वाघीण तारा. भारतीय वन्यजीव संस्थेच्या वैज्ञानिक मार्गदर्शनाखाली तिला ताडोबातील खडसांगी परिक्षेत्रातून NTCAच्या सर्व नियमांनुसार सुरक्षित पकडण्यात आले. पकडल्यानंतर पशुवैद्यकीय तपासण्या, फिटनेस चाचण्या आणि सर्व कागदपत्रे पूर्ण करून तिला विशेष वन्यजीव वाहतुकीच्या वाहनातून सह्याद्रीकडे रवाना करण्यात आले. या प्रवासाचा कालावधी होता तब्बल 27 तास, अंतर जवळपास 1000 किलोमीटर आणि संपूर्ण मार्ग सततच्या निरीक्षणाखाली. 12 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता वाघीण पकडण्यात आली. रात्री 10 वाजता वाहतूक सुरू झाली आणि शुक्रवारी पहाटे 1:30 वाजता तारा सुरक्षितपणे चांदोली येथे दाखल झाली. अंतिम वैद्यकीय तपासणीनंतर पहाटे 3:20 तिला सोनारली एन्क्लोजरमध्ये सॉफ्ट रिलीज करण्यात आले. या ऑपरेशनमध्ये क्षेत्र संचालक Tushar Chavan, DFO Snehlata Patil, ACF Sandesh Patil, Babasaheb Hake तसेच वनक्षेत्रपाल ऋषिकेश पाटील, प्रदीप कोकितकर, किरण माने आणि फिरते पथकाचे संग्राम गोडसे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. संशोधक आकाश पाटील आणि संपूर्ण टीम सतत सोबत होती. तारा आता सॉफ्ट रिलीज टप्प्यात ॲक्लायमटायझेशन प्रक्रियेत असून पुढील काही दिवस तिचे निरीक्षण केले जाणार आहे. क्षेत्र संचालक तुषार चव्हाण सांगतात, ऑपरेशन तारा हा सह्याद्रीसाठी ऐतिहासिक पुढचा टप्पा आहे. आम्ही सह्याद्रीला पुन्हा सक्षम व्याघ्र अधिवास बनवू. प्रधान मुख्य वन्यजीव संरक्षक MS Reddy म्हणतात, हे स्थानांतरण व्याघ्र पुनर्स्थापनेसाठी महत्त्वाचा मैलाचा दगड आहे. सह्याद्री व्याघ्र प्रकल्प आता नव्या उत्साहाने पुढे जात आहे आणि तारा, सह्याद्रीतील नवा तारा या प्रवासाची सुरुवात आज झाली आहे.
चंद्रपूरमधील ताडोबा व्याघ्र प्रकल्पातून सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामध्ये वाघीण आणली आहे. त्या वाघिणीला चांदोली नॅशनल पार्कमधील कोर एरियामध्ये सॉफ्ट रिलीज करण्यात आले आहे आणि ही वाघीण एकदम हेल्दी कंडिशनमध्ये आहे आणि फिट टू रिलीज आहे.
आपण सध्या चांदोलीच्या कोर क्षेत्रामधील वाघिणीसाठी बनवलेल्या एन्क्लोजरमध्ये आहे. हे एन्क्लोजर 1 हेक्टरचे आहे व चंद्रपूरवरून येणाऱ्या वाघिणीला निसर्गाशी एकरूप होण्यासाठी हे एन्क्लोजरमध्ये आपण तिला काही दिवस ठेवणार आहे आणि त्यानंतर तिला रिलीज केलं जाणार आहे.